नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे मिरजेमध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम हजारो महिलांच्या उपस्थितीत पार पडला. हा कार्यक्रम श्रीमंत मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या मार्गदर्शनाने संपन्न झाला. या कार्यक्रमाला मासाहेब सौ मनोरमादेवी मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, राहुल पवार, राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष शहर सौ संगीताताई अभिजित हारगे, तसेच अभिजित हारगे, अभिनेता नितीश चव्हाण, अभिनेत्री मोनालिसा बागल तसेच राष्ट्रवादीचे इतर पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. हा कार्यक्रम मिरज हायस्कूल मिरज ग्राउंडवरती घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या मोनिका करंदीकर यांनी अतिशय सुंदर असा कार्यक्रम सादर केला. राष्ट्रवादीचे जिल्हा संघटक तसेच मिरज विधानसभा क्षेत्राचे भावी आमदार युवा नेते माननीय विज्ञान माने हे येणाऱ्या मिरज विधानसभा निवडणुकीत आमदार होतील असं वक्तव्य मासाहेब मनोरमादेवी मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांनी केले. याप्रसंगी महिला कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला.
खेळ पैठणीचा या ठिकाणी सर्व महिला आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. सगळ्यात महत्त्वाचं, आज भरपूर गर्दी झालेली आहे आणि त्यामुळे थोडंसं कार्यक्रमाचं नियोजन पण थोडंसं लांबच चाललेलं आहे. या ठिकाणी जे संगीता वहिनी आणि अभिजित दादा नेहमीच कार्यक्रम घेतात, त्यांच्या सर्व कार्यक्रमाला मी उपस्थित असते आणि त्यांचे दोघांचे भरपूर कष्ट असतात आणि जयंत पाटील साहेबांना मोठं करण्यामध्ये खरंच मिरज शहरामध्ये त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. यामध्ये म्हणजे दोघंही खूप राबत असतात, साहेबांसाठी खूप काम करत असतात. या ठिकाणी आज मी माने साहेबांना सुद्धा विनंती करते की विधानसभा सुद्धा अजून जरा काही दिवस लांब आहेत, ते याच पद्धतीचे वारंवार भेटीगाठी आणि कार्यक्रम जर आयोजित केले तर चांगल्या पद्धतीने प्रसिद्धी मिळून आपण आमदार होण्यास काही हरकत नाही असं मी ह्या ठिकाणी म्हणू शकते. तसेच या ठिकाणी आपले TV सिरियलवरील अजयदादा आलेत आणि मोनालिसा आले आहेत, त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानते. एवढे दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवते.
त्यामुळे या कार्यक्रमाला आम्हाला म्हणजे चांगल्या पद्धतीनं जो प्रतिसाद मिळाला, मी मोनिका मॅडमसाठी सर्वांना विनंती करेन की जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी, कारण की मॅनेजमेंट करणं दादा, मॅनेजमेंट करणं खूप अवघड असतं. सगळेजण पार्टिसिपंट्स असतात, परंतु मला संगीताताईंना सुद्धा त्यांच्यासाठी आणि अभिजितदादांसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आपण पार्टिसिपेट करतो, सगळं करतो, परंतु सगळं मॅनेजमेंट एका स्ट्रक्चरमध्ये आणणं, मग त्याच्या आधी जे 15-20 दिवसाचे परिश्रम असतील आणि नंतरचे आणि सातत्य ठेवणं, it's not a joke.
त्यामुळं जोरदार टाळ्या ऑर्गनायझरसाठी एकदा सर्वांनी वाजवायचं आहे. आणि माननीय जयंत पाटील साहेबांच्या वाढत्या दिवसानिमित्त जो त्यांनी उपक्रम मला वाटतं सांगली, कुपवाड आणि मिरज एकदम छान पद्धतीनं राबवला आहे, त्यामुळे सर्वांनी हा उपक्रम राबवलेला आहे.